नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या घडीतली सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात एक संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात निंबोळा गावाजवळील धरणी बंधाऱ्याजवळ आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. एक संशयास्पद अवस्थेत मृतदेह सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीची ओळख पटली असून भाऊसाहेब उर्फ अभिमन निंबा आहेर, वय वर्ष चोपन्न असं या मृत व्यक्तीचे नाव असून त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याचे निदर्शनास आले आहे. त्याच्या शरीराभोवती रक्ताचा सडा पडलेला आढळून आला आहे. हा संपूर्ण प्रकार अनेक प्रश्न उपस्थित करीत आहे. ही आत्महत्या होती की थेट हत्या होती? या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनची टीम घटनास्थळी दाखल झाली. स्थानिक गुन्हे शाखेचे सुधाकर बागुल आणि त्यांची टीमही घटनास्थळी दाखल झाली आहे. तसेच श्वान पथक आणि फॉरेन्सिक विभागाला तातडीने पाचारण करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा तपासाची सलग चौकशी सुरू असून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, विनायक देवरे आणि सुरेश बोराडे हे गंभीर प्रकरणाचा तपास करीत आहे. अभिमन आहेर यांचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच यामागचं मृत्यूचं खरं कारण काय आहे हे कळणार आहे. ही आत्महत्या होती की घडवून आणलेली हत्या होती यामागचा तपास देवळा पोलीस करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी देवळ्याहून प्रशांत गिरासे.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.